शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज सविस्तरपणे देणार आहे. बरेच फोन मला महाराष्ट्रातून येत आहेत आणि पेरणी झाली आहे, परंतु आता पावसाची गरज आहे अशा आशयाचे फोन आहेत. नाशिक जिल्ह्यातून काही शेतकरी अजून पेरणी न झाल्यासंदर्भातील फोन करतायत. तर महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊस पडलेला नाही, काही ठिकाणी अजून असमान वितरण पावसात झालेलं आहे. काही ठिकाणी पेरणी झाली, पावसाची गरज आहे, काही ठिकाणी पेरणीसाठी पावसाची गरज आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण आपल्या अंदाजामध्ये काही महत्त्वाचे बदल करणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण आज कोकण किनारपट्टी आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज व्यक्त केला होता. कोकणातही हलक्या सरी झालेल्या आहेत आणि विदर्भातही पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. महाराष्ट्राचं उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण स्पष्टपणे बघतो की जालना जिल्ह्याच्या उत्तरेला, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला किंवा नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, काही प्रमाणात परभणी, नांदेड, चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग असा बऱ्याच भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्यामुळे या ठिकाणी दोन दिवस पाऊस राहणार आहे. आता पावसाचं प्रमाण कमी कुठे झालं आहे तर नाशिक जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. साताऱ्यात हलकं वातावरण काही भागात तयार होतंय, सोलापूरला काही ठिकाणी वातावरण तयार होतंय, लातूरच्या दक्षिणेला थोडं वातावरण तयार झालंय, बीड जिल्ह्यामध्येही विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण काही ठिकाणी तयार झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये पावसाळी वातावरण आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलकं पावसाळी वातावरण आहे. पालघर, मुंबईकडे वातावरण कमजोर झालंय, परंतु हलक्या सरी या ठिकाणी काही प्रमाणात होत आहेत. मान्सूनच्या मॅप संदर्भात थोडं आपण निरीक्षण नोंदवलं तर संपूर्ण विदर्भात आता मान्सून पोहोचला आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेला जर अपवाद वगळता आता संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झालेला आहे. आता मुद्दा फक्त मान्सून सक्रिय होऊन पावसाचं प्रमाण वाढण्याची आवश्यकता आहे. भाग बदलत सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय, परंतु सर्वदूर पावसाचं वातावरण सध्या नाही. पुढील अठ्ठेचाळीस तासात कुठे पाऊस होण्याची शक्यता आहे हे आपण बघणार आहोत. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आणि त्यामध्ये खास करून गडचिरोली जिल्ह्यात उद्या पावसाची अधिक शक्यता आहे.
त्यानंतर आपण बघतो की अकोला आणि अमरावतीच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. यामध्ये बुलढाण्याचाही काही भाग असू शकतो. कोकण किनारपट्टीला खास करून दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. या अठ्ठेचाळीस तासात विदर्भात पाऊस राहील. मराठवाड्याच्या उत्तरेला म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्या काही भागात पावसाळी वातावरण तेवीस तारखेला राहू शकतं. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. अकोला, अमरावती विभागात देखील पावसाचं प्रमाण राहील. तेवीस तारखेला देखील गडचिरोली जिल्ह्यामध्ये खास करून पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. पावसाचं प्रमाण हे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात या दरम्यान कमी राहण्याची शक्यता आहे. उद्या बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. मराठवाड्याच्या उत्तरेला, संपूर्ण विदर्भामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बावीस तारखेला वर्तवण्यात आलेली आहे. कोकणातही हलक्या सरी होतील. तेवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग यामध्ये हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड उत्तर, त्यानंतर संपूर्ण विदर्भामधील सर्व जिल्हे, तर उत्तर महाराष्ट्रातील तीनही जिल्ह्यांमध्ये म्हणजे धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिकच्या उत्तरेला जोरदार पावसाचं क्षेत्र तेवीस तारखेला निर्माण होणं अपेक्षित आहे स्कायमेटनुसार. त्याच दरम्यान दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. इतरत्र हलक्या सरी होऊ शकतात, परंतु मोठ्या पावसाचं वातावरण नाही. बावीस तारखेला E C M W F मॉडेलनुसार दक्षिण कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. तेवीस तारखेला E C M W F मॉडेलने देखील मराठवाडा बहुतांश, संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं एक पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज दिलेला आहे. त्या दरम्यान गोव्याच्या दरम्यान एक पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, परंतु त्याचा पश्चिम महाराष्ट्र, कोकणात फारसा प्रभाव राहणार नाही. नैऋत्य मोसमी वारे सध्या सक्रिय आहेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी हे वारे असले तरी पावसाचं प्रमाण कमी आहे आणि याचं मुख्य कारण हवेचा दाब जास्त आहे. आपण बघतो की दक्षिण भारतात एक हजार आठ, बंगालच्या उपसागरात एक हजार चार ते एक हजार सहा हेक्टापास्कल, अरबी समुद्रामध्येही जवळपास एक हजार आठ हेक्टापास्कल, मध्य भारतावर एक हजार दोन हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि त्यामुळे आता मध्य भारतावर काही प्रमाणात पावसाचं प्रमाण वाढतंय. सध्या महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती समजून घेऊयात. गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, जळगाव जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये, चंद्रपूरच्या काही भागात आणि गडचिरोलीच्याही काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर लातूर आणि नांदेडच्याही काही भागात, बीडच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. म्हणजे एकूणच सध्या विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण असून कोकणात एखाद दुसरी हलकी सर होते. पुढील तीन दिवसात हलक्या कोकणातील सरींची शक्यता कायम आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रामधील सर्व जिल्हे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या उत्तरेला आणि छत्रपती संभाजीनगरचा पूर्व, संपूर्ण जालना, बीड, लातूर, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये येत्या तीन दिवसामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि या मॉडेलनुसार बघितलं तर कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. हलक्या सरी महाराष्ट्रामध्ये कोकणात होत आहेत. विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण रात्री राहण्याची शक्यता आहे. आज विदर्भात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाची रात्री शक्यता आहे. कोकणातही पालघरपासून गोव्यापर्यंत हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. उद्या देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ आणि नांदेडच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. साधारण तेवीस तारखेला पहाटे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची लक्षणं आहेत, कारण एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे विदर्भातही मोठे पाऊस होऊ शकतात आणि मराठवाड्यातही मोठे पाऊस होऊ शकतात. नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये देखील याचा प्रभाव राहणार आहे. जास्त पावसाची शक्यता नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोलीमध्ये, लातूरमध्ये तेवीस तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे मराठवाडा आणि अगदी अहमदनगरपर्यंत किंवा इकडे धाराशिव सोलापूरपर्यंत पावसाचं प्रमाण तेवीस तारखेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेरलेल्या पिकांना जीवदान मिळेल. काही ठिकाणी हे पाऊस मोठ्या प्रमाणातही असू शकतात, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी राहतील, कारण एक हलकी चक्राकार स्थिती आहे जी आता महाराष्ट्रावर प्रभाव टाकते आहे. हिचा प्रभाव यदाकदाचित तेवीस तारखेला रात्री अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यात अधिक प्रभावी राहण्याची शक्यता आहे. की पावसाचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात तेवीस चोवीसला वाढणार आहे आणि ही एक चक्राकार स्थिती स्पष्टपणे महाराष्ट्रावर सरकते आहे. आता आपण चक्राकार स्थिती असं जेव्हा म्हणतो तेव्हा ती फार स्पष्टपणे दिसत नाही, परंतु ती जेव्हा समुद्रामध्ये सरकते, अरबी समुद्रामध्ये, तेव्हा तिचा स्पष्टपणे प्रभाव जाणवतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.